महाराष्ट्र माझा, प्रत्येक गावातून आणि प्रत्येक जिल्ह्यातून थेट तुमच्यापर्यंत.
नेरळ ग्रामपंचायतच्या मालकीच्या जागेवर बेकायदेशीर अतिक्रमण, प्रशासनाची डोळेझाक, सुशोभीकरणाची संधी हिरावली. नेरळ ग्रामपंचायतीच्या हद्दीत एक धक्कादायक प्रकार समोर आलाय. ग्रामपंचायत कार्यालयाच्या शेजारी असणाऱ्या सिटी सर्वे नंबर दोनशे अडतीसमधील एकशे एक चौरस मीटर म्हणजेच एक गुंठा इतर शासकीय मालकीची जागा एवढी बेकायदेशीरपणे अडवली गेली आहे. या जागेवर एका बांधकाम व्यावसायिकाने पत्र्याचं शेड उभारलेलं असून सध्या तेथे बांधकाम साहित्य साठवलेलं जात आहे आणि विशेष म्हणजे हे संपूर्ण काम कसल्याही परवाना किंवा मोजणीशिवाय सुरू करण्यात आलं आहे. ग्रामपंचायतीने गेल्या वर्षभरापासून जागेची मोजणी व्हावी यासाठी प्रशासनाकडे लेखी निवेदन दिलेलं आहे. मात्र अद्याप कोणतीही मोजणी न झाल्याने प्रशासनाच्या भूमिकेवर गंभीर प्रश्नचिन्ह निर्माण झाले. नागरिकांमध्ये संशयाची लाट उसळलेली असून ग्रामपंचायत प्रशासन आणि बांधकाम व्यावसायिक यांच्यातील मिलीभगत असल्याची जोरदार चर्चा रंगली आहे. आणि विशेष म्हणजे हीच जागा सुशोभीकरणासाठी आणि छत्रपती संभाजीराजे अहिल्यादेवी होळकर यांचे स्मारक उभारण्यासाठी राखीव ठेवावी अशी मागणी पूर्वीपासूनच होत होती. मात्र आता त्याऐवजी खाजगी वापर सुरू झाल्याने नागरिकांमध्ये तीव्र नाराजी व्यक्त होते आहे. या प्रकरणावर ग्रामपंचायत प्रशासक सुजित धनगर यांनी प्रतिक्रिया दिली असून चार्ज घेण्यापूर्वी सदरचे काम सुरू झाले होते. संबंधितांना नोटिसा काढण्यात आल्या आहेत. अधिक तपशील घेत आहोत. प्रशासनाने जर लवकरात लवकर कारवाई केली नाही तर याविरोधात नागरिक आक्रमक भूमिका घेण्यास मागेपुढे पाहणार नाहीत हे निश्चित. महाराष्ट्र माझासाठी jagdish dagade, raigad, neral. अशाच नवनवीन बातम्यांसाठी पाहत रहा maharashtra majha. Like करा, कमेंट करा, आपली मतं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा.
महाराष्ट्र माझाला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करून मिळवा आपल्या परिसरातील ठळक आणि ताज्या घडामोडी.